सांगली येथील विठ्ठलनगर परिसरामध्ये लाईट पाण्याची व रस्त्याची सोय करण्यात यावी या मागणीकरिता आज डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेच्या वतीने आयुक्तांना निवेदन देण्यात आले आहे. सांगली येथील विठ्ठलनगर परिसरामध्ये गेल्या 8 वर्षापासून तेथील नागरिकांना लाईट पाण्याच्या व रस्त्याची सोय नाही आहे. गेल्या 8 वर्षापासून तेथील नागरिक हे या मुबलक सुविधांपासून वंचित आहेत. सदरील भागातील लोक हे मागासवर्गीय समाजातील लोक तेथे राहत आहेत. तेथील नागरिक हे अन्य ठिकाणांहून पाणी भरत आहेत. तसेच त्यांच्या घरामध्ये साधी लाईटची सोय देखील उपलब्ध नाही. तेथील भागामध्ये जाण्या येण्यासाठी रस्ता आहे, परंतु त्याची देखील दुरावस्था झाली आहे. तरी मागासवर्गीय निधीतून विठ्ठलनगर परिसरामध्ये लाईट, पाणी व रस्त्याची सोय लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी अशा मागणीचे निवेदन डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेच्या वतीने आयुक्तांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी प्रवीण प्रवीण चौगुले, उदय घाटगे, गणेश जाधव, बिराप्पा धाबे, विनोद सावंत, गोविंदा जाधव, सुखदेव नाटेकर उपस्थित होते.
आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन देण्यात आले की काही वर्षापासून आम्ही गेले 8 वर्षापासून विठ्ठलनगर परिसरात राहत आहे. तिथं रस्ते, गटारी, पाण्याची सोय, लाईटची सोय अजून पत्र काही नाही. काही कारणानं आम्ही सुधारणा इंदिरानगरमध्ये असल्यापैकी असं वाटायला आम्ही बाहेर जाऊन काहीच आमचं मागासवर्गीयांचं एवढी वस्ती असून काहीच सोय नाही. गेले 8 वर्षापासून मी राहत असल्यामुळं मी स्वतः आता निवेदन आयुक्त साहेबांना दिलेलं आहे आणि कळकळीची विनंती केली आयुक्त साहेबांना की आमच्याकडे जरा लक्ष द्या आणि रस्ते आणि पाण्याची सोय करून द्या, ही आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे.